नमस्कार, MARATHWADA NEWS ELEVEN मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. बदनापूर तालुक्यातील शिवशक्ती आश्रम तुपेवाडी येथील भव्य राम मंदिर शिलान्यास पूजन कार्यक्रमानिमित्त शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊसाहेबराव घुगे बोलताना.
आजच्या प्रभुराम मंदिराच्या शिलान्यास प्रसंगी ज्यांच्या प्रमुख संकल्पनेतून ही वास्तू उभी राहणार आहे, ही वास्तू नुसती उभी राहणार नसून ही सर्वांना प्रेरणा देणार आहे. असे आपले सर्वांचे लाडके पवन भारती खडेश्वर महाराज, व्यासपीठावर उपस्थित सर्व आदरणीय साधूगण, या सर्वांना मी सर्वप्रथम नतमस्तक होतो, वंदन करतो. या कार्यक्रमासाठी, या घटनेचे साक्षीदार होण्यासाठी या बदनापूर मतदारसंघात नव्हे तमाम जालना जिल्हा व परिसरातून आलेले सर्व भक्तगण, वडीलधारी मंडळी आणि माझ्या व मुख्यमंत्री महोदयाच्या आपल्या सर्वांच्या लाडक्या भगिनी. खरं तर बाबा ही वास्तू उभं राहत असताना आम्हाला येणाऱ्या काळामध्ये ही वास्तू प्रभू रामचंद्राचं स-, नुसतं दर्शन मिळणार नाही, येणाऱ्या प्रत्येक भक्ताला इथून येऊन ही प्रेरणा घेऊन जाणार आहे. देशवासियांची इच्छा होती की अयोध्येला प्रभू रामाचं मंदिर झालं पाहिजे आणि ही इच्छा आपण सर्व या घटनेचे साक्षीदार आहात. ही इच्छा आपली पूर्ण झाली आणि नक्कीच बाबाजी तुम-, तुमच्या संकल्पनेतून, तुमच्या आशीर्वादाने ही वास्तू येणाऱ्या दोन वर्षामध्ये नक्कीच पूर्ण होईल याची तुम्हा आम्हा सर्वांना खात्री आहे. बाबा तुम्ही शब्द द्या, लाखो हात देणगी रूपाने नव्हे मदतीच्या रूपाने या वास्तूसाठी उभे राहणार आहे. तुमचा शब्द हा आम्हा सर्वांसाठी, सर्व भक्तांसाठी अंतिम आहे. खरं तर ही वास्तू झाल्यानंतर आपण पंढरपूरला जातो, नाशिकला जातो, त्र्यंबकेश्वरला जातो, शेगावला जातो, हे तीर्थस्थळी ज्या ठिकाणी जातो नावारूपाला येणारं हे जालना जिल्ह्यातील एकमेव तीर्थस्थळ राजूर नंतर जे असेल तर हे आपलं पवन पवन खडेश्वर महाराज भार-, भारती यांचं हे आपलं खडेश्वरी संस्थान आहे. खरं बाबाजी तुम्ही मला मागणी केली मागील महिन्यामध्ये आणि मला सांगायला आनंद वाटतो की मी असेल, आमदार साहेब असतील, अर्जुनराव खोतकर साहेब असतील, आमच्या सर्वांच्या प्रयत्नातून या वास्तूला, या तीर्थस्थळाला क वर्ग प्रादेशिक पर्यटन स्थळाचा दर्जा देण्यासाठी आम्ही येणाऱ्या बैठकीमध्ये हा ठराव मांडू आणि महिनाभराच्या आत ही वास्तू तीर्थस्थळ म्हणून घोषित केला जाईल, एवढा शब्द मी सर्वांच्या साक्षीने देतो. मी अधिक बोलणार नाही व थांबतो. जय हिंद, जय मा-, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.